शिक्षक हा गुरु असतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवै ना हा श्लोक आपण नेहमी म्हणतो मुलांच्या मनामध्ये शिक्षकांबद्दल एवढा आदर असतो कुठल्याही व्यक्तीबद्दल नसतो आणि त्याच्यामुळे ही मुलं घडवणारे हे जे एक पवित्र कार्य आहे ते आमचे लाखो शिक्षक त्या ठिकाणी करत असतात उद्या शिक्षक दिन आहे सर्वपल्ली राधाकृष्ण यांचं जन्मदिन हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो ते स्वतः एक शिक्षक होते आणि भारताच्या सर्वोच्च पदावर ते आरूढ झाले हा भारतातल्या सर्व शिक्षकांचा गौरव आहे असं मी समजतो माझ्या दोन वर्षांच्या शिक्षण मंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रश्न पंचेचाळीस वर्षामध्ये सुटले नाही तेवढे सोडवण्याचा मी प्रयत्न केला तो मग टप्पा अनुकार असू दे शिक्षकांची भरती केंद्र प्रमुखांची भरती असून दे त्याचबरोबर शिक्षकांच्या इतर काही मागण्या होत्या सिनियर कॉलेजचे शिक्षक आहेत त्यांचं त्यांना मूळ वेतनावर आणणं कारण ते पार्ट टाईम म्हणून होते अशा अनेक निर्णय जे घेतले आणि आता मी बोलायला लागलो बराच काय बोलायला लागेल परंतु शिक्षक सुखी असला तर विद्यार्थ्याची खऱ्या अर्थाने प्रगती होऊ शकते म्हणून पहिल्या दीड वर्षामध्ये मी शिक्षकांच्या संदर्भातले जेवढे प्रश्न होते सोडवण्याचा प्रयत्न केला पहिल्या टप्प्यामध्ये अकराशे कोटी रुपये मी उपलब्ध करून दिले दुसऱ्या टप्प्याच्या संदर्भात मी घोषणा केलेली आहे आणि लवकरच तो निर्णय हा कॅबिनेट घेणार आहे कारण कॅबिनेटच्या परमदेशा मी घोषणा करू शकत नाही परंतु काही गोष्टींची छाननी ही फायनान्स डिपार्टमेंटच्या स्तरावर चालू आहे आणि येत्या एक दोन आठवड्यामध्ये हा निर्णय घेऊन जी आर सुद्धा मी कार्य काही लोक उपोषणाला बसले त्यांना मला नम्र विनंती आहे की ज्या की ज्या माणसांनी तुमचा एवढ्या वर्षाचा टप्पा आनुदनाचा प्रश्न सोडवला त्यांनीच तुम्हाला वचन दिलेलं आहे आणि हे वचन देताना मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत होते आणि त्याच्यामुळे कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याचे कारण नाही टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत यांना सुद्धा त्यांचा जी आणि लवकरच काढण्यात येईल इतर अनेक नवीन सुधारणा या आपण शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये केलेले आणि त्याच्यामुळे सगळ्यांचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही उद्या माझे सविस्तर ज्याला भाषण होईल त्याला मी त्यांचा उल्लेख अवश्य करेन परंतु एक गोष्ट जी माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आणि जिव्हाळ्याची होती ती म्हणजे जसं समाजामध्ये डॉक्टरला बहुमान असतो आणि ज्या गाडीवर डी आर लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये डॉक्टर आहे ज्या चालवत आहे हे गृहित धरून पोलीस त्यांना अत्यंत सन्मानाची वागणूक देतात त्याचप्रमाणे शिक्षकांच्या गाडीवर टी आर असं लिहिण्याची शासनाकडून त्यांना उपलब्ध करून दिली माझी सर्वांनाच विनंती आहे की शिक्षकांचा आपण मान ठेवा आणि शिक्षकांचा मान ठेवला तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची पुढची एकटी ती अतिशय चांगली आणि सक्षम घडू शकेल आणि ते कार्य आमच्या सर्व सन्मान्य शिक्षक वर्गाकडून व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या शिक्षकांनी आ, क्रां क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार जिंकलेले आहेत त्यांचं सगळ्यापणचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा गौरव करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत त्यांनी त्यांच्याकडून ते पारितोषिक स्वीकारावं हो। आणि त्याच्याच बरोबर आपली शाळा सुंदर शाळा हा मुख्यमंत्री महोदयांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तो यशस्वी करण्यामध्ये योगदान द्यावं आपण महावाचन उत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा करतोय तो यशस्वी करून दाखवावा या ठिकाणी आपण परसबागेची योजना प्रत्येक शाळेमध्ये राबवतोय ती आपल्याला यशस्वी करून दाखवली पाहिजे मुलांचा शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी आम्ही काही नवीन उपक्रम घेतलेले त्याच्यामध्ये पाचवी आणि आठवीची परीक्षा आहे असेसमेंट आहे याच्यामध्ये शिक्षकांनी मनापासून भाग घ्यावा हॅपी सॅटरडे आपण आता डिक्लेअर केलेला आहे ज्याच्यामधून मुलांचा व्यक्तिवक्त विकास हा घडणार आहे त्याच्यामध्ये शिक्षकांनी मनापासून सहभागी व्हावं आणि महाराष्ट्राची पुढची आदर्श पिढी घडवा अशी मी त्यांना विनंती करतो आपण सेलिब्रिटी स्कूल ही एक नवीन संकल्पना महाराष्ट्रामध्ये आणलेली स्काउट आणि गाईड हा विषय इंट्रोड्युस केलेला आहे शेती विषय केलेला शे आहे व्यावसायिक शिक्षण आता आपण शालेय शिक्षणामध्ये आहोत आणि हे सगळं जर घडवायचं असेल तर हे सगळं शिक्षणच घडवू शकतात असं मला वाटतं आणि हे सगळं आपल्या हातून घडावं अशी मी शिक्षण मंत्री म्हणून आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा दिले